मित्रांनो, आज आपण अंगापूरच्या मैदानावर आलेलो. आज अं, ह्या वासराचा पळ बघितला. पहिल्याच मैदानात वासरू आलं आणि अतिशय सुंदर असं वासरू पळालं आणि गाडीत आज अं, चांगल्या गाड्यातनी गटपास झाला. आज वासराच्या मुलाखत घेऊया, कारण अशी वासरं आहेत ना, त्यांना आपण वर काढायचं काम करत असतो आणि असल्या वासराचं कौतुक केलंच पाहिजे, कारण पहिल्याच मैदानात गटपास झालाय ही भरपूर मोठी गोष्ट आहे. भैया, हे कुठल्या गावचं वासरू आहे?
हे व- पनवेल वरचे ओले.
हम्म.
अ, निळकंठ शेठ घरत यांचा शंभू.
हम्म.
लिंबाचीवाडी रा, रामदास सरपंच रामदास कनशे यांच्या यांच्याकडे बैल असतो.
हम्म. काही वासरू किती दिवस झाला आपल्या दावणीला आले?
हे झालं की बेंद्राला बैल आला आपल्याकडं, पंधरा महिन्याचं बच्चा आहे.
हम्म. हम्म. पंधरा महिन्याचं वासरू आहे. आज पहिल्या मैदानात तुम्ही आलं आणि गटपास झाले.
हो.
आज काय सांगचाल, भावना काय व्यक्त करचाल?
आज म्हणजे काय, आज पहिलंच मैदान आणि पहिलाच गट पास, मस्त वाटतंय जरा.
हम्म. आता आज ही पायऱ्याचं नियोजन कोणी केलेलं?
पायऱ्याचे नियोजन अ, रामदास कनशेंनीच केलं होतं.
हम्म.
अ, वरण्याचा शंकर म्हणून बैल घातला होता.
हम्म. व काय वासराचं वैशिष्ट्य आपल्या काय सांगचाल की बाबा हे वासरात आमच्या वैशिष्ट्य आहे वेगळं दुसऱ्या बैलांच्या पेक्षा?
वासराचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम शांत स्वभावाचा वासरू.
हम्म.
बाकी काय जे खाली गे न्याहा न्याहाला किंवा ते सुट्टीला अजिबात काही अडचण नाही.
हम्म.
एकदम शांत स्वभावाचा वासरू.
आता आज पहिल्याच मैदानात गटपास झालाय चांगल्या गाड्यातनी, म्हणजे त्याच्या पळाचं काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असेल की बाबा वासरू असं पळालंय, पहिल्याच मैदानात गटपास झालाय.
हो. तर पहिलंच मैदान आहे, त्याच्यामुळे आम्ही खाली सुट्टीला होतो.
हं.
पुढनं तर आम्ही व्हिडिओ बिडिओ पण बघितला.
हं.
सुंदर अशी वा- वा- वासरानं गती लावली होती तोंडाला.
हं.
काय म्हणजे डोळ्याचं पारणच फेडलं वासरानं आमच्या.
हं. आता मला वाटतं तुमच्या वासराला ना पहिल्या मैदानातच यश मिळवले म्हटल्यानंतर ही वासरू तुमचं पुढं भरपूर नाव करेल, त्याचं दिसतंय भविष्य.
हो हो करणार की.
आता घरी असल्यानंतर काय स्वभाव वैशिष्ट्य काय, घरी स्वभाव वेगळा का मैदानात आल्यानंतर? आज पहिल्यांदाच मैदानात आले आणि घरी बदल काय घडतो का त्याच्या स्वभावात?
बदल म्हणजे कसं, आज ब- सकाळपासून तो भरपूर मस्ती करत होता.
हम्म.
आज तो पाऱ्यातच होता भरपूर.
हम्म.
घरी बी तसाच असतो.
हम्म. आता आज ह्यो पायरा ज्यावेळेस तुम्ही अं, केला का नाही, त्यावेळेस बाबा त्या बैलात काय बघितलं तुम्ही की बाबा ह्या वासरू जर टाकलं तर आपला वासरू गट पास करेल आणि गुलालात कुठेतरी राहायची अपेक्षा राहील?
हो, ती वा ड्रायव्हरांची ना आमची अं, चर्चा झाली. ड्रायव्हर म्हटले वा बैल बी चांगला आहे बा, आम्ही पळताना बी बैल बघितला होता.
हम्म.
बैल शंभर टक्के गटाला गाडी राहील, सीमेला बी गट सीमी बी काढल, अशी आशा होती, म्हणून नियोजन आम्ही केलं.
हम्म. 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 आता सगळे म्हणतात ह्यो सर्वसामान्यांचा खेळ नाही, आपण शेतकरीच आहात. आता खरंच ह्यो सर्वसामान्याचा खेळ राहिलाय का शर्यती करणं?
ना हाय, सर्वसामान्य खेळ म्हणजे कसं आता ह्यो ना जेव्हा ज्याला नाद आहे तो करतोच.
हम्म.
पण आता सगळ्या म्हणजे क्षेत्र ही असं फेमस एवढं झालंय तरी देखील सगळीकडे बोंबाबोंब हीच आहे की बाबा ह्या बैलगाडी क्षेत्रात जर माणूस पडला तर घराचं पत्र देखील काढायला लागतात, असं सगळीकडे म्हणजे आता चर्चाच आहे.
हो आहे की, बरोबर आहे की.
हम्म.
नाही तेवढं खरं आहे. जी वस्तू पळती या ती प्रत्येक मालकानं म्हणजे हे पळती तर तिला पळतीच म्हणलं पाहिजे. जी पळत नाही तर त्याला मालकानं माघार घेतली पाहिजे, नाहीतर घराला तुम्ही म्हणताय तसं पत्रा राहणार नाही का तर नाहीच राहणार.
हम्म. हम्म. काय या वासराची आता जात आहे ना चोरकोसा कलर, म्हणजे ही जात प्युअर जातीत मोडतं हे वासरू, गाजरी खिलार आणि अं, काजळीमध्ये मिक्स, त्याच्यामुळेच मला वाटतं त्याच्या एवढं स्पीड आहे.
हो. मिक्स आहे, मिक्स आहे. हा स्पीड भरपूर आहे. हो मिक्स खिलार आहे.
कुठल्या ना कुठल्या बैलाचा एक प्लस पॉईंट असतो, एक मायनस पॉईंट असतो, त्याचा प्लस पॉईंट काय सांग चला.
प्लस पॉइंट म्हणजे ह्याचा एकच की बाकीच्यांच्या बैलागत असं म्हणजे चंचल नाही, शांत पडून एकदम एक नंबर नियोजन करायचं असं म्हणजे त्याचा स्वभाव आहे.
हम्म. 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 आता ज्यावेळेस आपण अशी वासरं तयार करत असतो ना त्या वासरांच्या मागं भरपूर कष्ट घ्यायला लागतं.
हम्म.
आता हे वासरू तुम्ही तयार केलं मित्रांनो, हे वासरू मी एक महिन्याआधी बघितलेलं, एकदम त्याची तब्येत वगैरे नव्हती, वासराकडे बघितलं तर वाटत नव्हतं की वासरू गट पास करेल मैदानात. आता एक महिन्यानंतर मी वासरू बघतोय, वासरू एकदम चांगलं झालं आणि तब्येत एकदम चांगली झाली. काय काय एक महिन्यात एवढा बदल, भरपूर कष्ट केलेला दिसतंय तुम्ही.
हो काय आता जे घरच्या घरीच आपलं राब टाकायचे, पवनीला न्यायचे, हे असं त्याचं म्हणजे मागं त्याचा शेड्यूलच चालू होतं आमचं.
हम्म. हम्म. तर आता मी ही शुभेच्छा करतो तुम्हाला पण सेमीला जायचे की तुमचं वासरू आहे ना तुमचं खरंच नाव करेल, तुमच्या गावाचं किंवा शेठचं नाव करेल.
हो
धन्यवाद.
धन्यवाद.